या फेरीमध्ये उमेदवार निहाय पडलेली एकूण मते: आडम नरसया नारायण 162, चेतन पंडित नरोटे 424, देवेंद्र राजेश कोटे 7587, प्रोफेसर डॉक्टर सुभाष खंडेराव गायकवाड 38, खिजर कुद्दूस पिरजादे 3, फारुख मकबूल शाब्दी 1131, मनीष मधुकर कोमटी 11, रविकांत रेवप्पा बनसोडे 1, श्रीनिवास रंगप्पा संगेपाक 17, तोफिक इस्माईल शेख पैलवान 6, दत्ता विठ्ठल थोरात 10, देवीदास शंकर दुपारगुडे 4, प्रदीप नीलकंठ सर्जन 2, मनीष सुभाष गायकवाड 28, योगेश सुभाष सिदगणे 5, रवी सायन्ना मेत्रे नायक 17, ॲडव्होकेट रोहित मोरे 12, विक्रम उत्तम कसबे 8, MD Saifan Shaikh 49, doctor Sandeep Shankarrao Adke 8, वरीलपैकी एकही नाही 25. सहाव्या फेरीमध्ये मोजण्यात आलेल्या मतांची संख्या 9548. सहाव्या फेरी अखेर एकूण क्युम्युलेटिव्ह उमेदवार निहाय पडलेली मते पुढील प्रमाणे: आडम नरसया नारायण 1074, चेतन पंडित नरोटे 3720, देवेंद्र राजेश कोटे 31,815, प्राध्यापक डॉक्टर सुभाष खंडेराव गायकवाड 140, खिजर कुद्दूस पिरजादे 59, फारुख मकबूल शाब्दी 19,511, मनीष मधुकर कोमटी 66, रविकांत रेवप्पा बनसोडे 15, श्रीनिवास रंगप्पा संगेपाक 87, तोफिक इस्माईल शेख पैलवान 133, दत्ता विठ्ठल थोरात 44, देवदास शंकर दुपारगुडे 18, प्रदीप नीलकंठ सर्जन 14, मनीष सुभाष गायकवाड 75, योगेश सुभाष शिदगणे 15, रवी सायना मेत्रे नायक 72, ॲडव्होकेट रोहित मोरे 55, विक्रम उत्तम कसबे 23, MD siphon Shaikh 121, doctor Sandeep Shankarrao Adke 52, वरील पैकी कोणी नाही 121. सहाव्या फेरी अखेर मोजण्यात आलेल्या मतांची संख्या 57,230. धन्यवाद.
दररोज नवीन बातमी पाहण्यासाठी आजच आपल्या P news 24 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.